नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता मस्त सकाळचे आठ वाजलेत, थोडं थोडं धुकं पण आहे आणि ऊन पण आलं आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे पहिली आंघोळ, मस्त म्हणजे गाय गडबडीतच आंघोळ झाली. आणि आता आपण पहिले ते कारटा फोडून घेऊया. तर सकाळीच मस्त देवपूजा झाली आहे आणि पहिल्यांदा फोडून घेऊया. आणि खायचा पण असता आहे थोडासा. तर मित्रांनो आता सगळी जी घरची कामं करून आलोय पटकन. आता आपण शेतात आलोय, कारण आपण कालच शेती भात कापणीला सुरुवात केलेलो. काल जरा लवकर आलो होतो, सहा साडेसहा वाजेपर्यंत आलो होतो. आता आठ वाजून गेलं, ऊन पण आला. सकाळी आलो ना की काम फावता मस्त. काल मस्त काम झालं सकाळीच, दोन तीन दोन मळ्या कापून झाल्या, बाकीची सगळी कामं पण झाली. म्हणजे संध्याकाळी सकाळी भात कापलेलो ते सगळं तुम्हाला दाखवते मी. मस्त वाटत आहे ही फुला. तर पप्पू आले पुढं आणि मम्मी अजून आली नाही, मम्मी अजून घरीच आहे. सगळी घरचे पण सगळी कामं आहेत सगळी. तर ह्या बघा इकडं एवढा यांनी भात कापून वरंडा लावली खळास. मग काय आलं या ह्या आमचा खळा, आम्ही इथं खळा बनवलेलो. खळा आता बघूया इथं भात झोडूचा की नाही ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळलंच, भात झोडणीच्या व्हिडिओमध्ये कळल इथं कसा काय झोडतो झोडतो ते. तर आपण कालच भात कापण्यास सुरुवात केलेली. खाली दोन मळ्या कापलेल्या काल आणि त्या सगळ्या बांधून आणून इथं ठेवलेल्या. आता ह्या मस्त कागद घालून ठेवलेल्या होत्या, पाऊस बीस आला तर वरंडात ह्या. आणि संध्याकाळवर ह्यो मळा कापला नाही अर्धा मम्मींनी पप्पून. मी तर गेलो होतो संध्याकाळी घरी लवकर. भात बघा कसा आहे, अजून हिरवटच आहे, या झाला नाही अजून आमचा. सोना सोना बघा ह्यो आमचं मा इकडं बघा, ह्या सगळा हा इथं, ह्या सगळा आमचा जेवढा आहे तेवढा. तर ह्या जे भात आहे ना, आता बघा केवढा उंच वाढलाय आता, एवढा माझ्या एवढा झाला खांदा एवढा अगदी एवढा भात आता आपणास कापूच आहे. झोडताना वाट लागणार आहे, बघू आता काय. दाणा बघा किती मस्त आहेत भात.
ह्या आहे ना, ह्या भा काल भात कापलेला पूर्ण आहे बघा, वला वला आहे, दव पडलाय. आमच्याकडं सकाळीच जाम दव पडता आणि दुपारवर मरणाचं ऊन लागतं अगदी. आता पण बघा काय लागूच लागलाय ऊन ता. आणि इथं जेवढी जागा होईल तेवढा भेटेल तेवढी इथं सुकून घ्यायचा, सुकशी घालायचा, आणि नाही होईल तर आता बाहेर तिकडे टाकूचा आहे सुकत, कारण हे उभा असताना जास्त एका मळ्यात असतं आणि मग आडवा केल्यावर तेवढं इथं जागा नाही होत तेवढी सुकूसाठी. अर्धा त्या तिकडं त्या बाहेरच्या मळीत तिकडं सुकू. कारेटा खाल्ला तर पूर्ण अजून तोंड कडूच आहे, तर आधी खाऊया. शंकरपाळ्या आणलेल्या घात घातमध्ये मम्मीने केला ना सकाळी, पण मस्त झालं. आज चावदूस असतं ना तर काहीतरी खायचं असतं गोड, कडू खाल्ल्याच्या नंतर. आता खातोय, सुरुवात करूया भात कापूस. कोयती आहे, ऊन लागूच लागला, काहीतरीच ऊन लागूच लागला आता. आणि अजून काय आमचा चांगला काम झालाच नाही सकाळपासनाचा. ऊन लागूच लागला की नाही काय फावत काम करूस. सकाळीच गारव्या ते दवात ना मस्त वाटा काम करूस. मम्मी अजून आलीच नाही, ती ती तब्येत पण थोडी खराब आहे आणि सगळी काय ने न्यारी वगैरे घेऊन येत, नाश्ता वगैरे काय त्या. तर तुम्ही म्हणाल आज diwali आणि दिवाळीचा काय, diwali काय एवढी काय आमच्याकडे साजरी नाही करत, तसं टाईमच भेटत नाही म्हण म्हणा. दिवाळीत ना आमचं कामाचं दिवाळं निघतं अगदी. तर म्हणजे असं आमचा भात कापूचा म्हणून असं नाही, ज्यांचा भात कापून झालात ना ते बाकीचे सगळे तिकडे काकोनी सगळी, तर त्यांचा पण भात वारूचा, पुन्हा ती सगळी भाताची पेंड बांधूचा, सगळी कामं सगळी चालू होते. तर आता ही दुसरीकडं दुसऱ्या मळ्यात नेऊन सुकाची घालूची. चला झाले घ्या, चला इथंच घालूया आता आपण.
ह्या सगळा आहे ना आता आमच्या त्याच मळीतला आहे. इकडं पण आहे. ही माणसंही बघा आता शेतात आहेत. आम्ही जरासं ब्रेक घेतलेलो आहे. जाम दमूच झाला उन्हात ना, एवढूसच झाला बघा, इथपासून एवढासाच झाला कापून. हे बघा चाकर म्हणे आलाय खास भात कापूसाठी.
सोनाली भात कापूस
अर्धा भात कापून झाल्यावर आलोय.
मिटवी ना काढ.
अर्धा काय सगळा गरम पाण्याची आहे.
हा ना बघ ना, भात कापूस म्हणताय.
काय रे?
हे काय आता शालेत माणसं जाम ऊन लागतंय रे.
खाली कामाचे तिथे माने बघ
उजेड पडला.
उशीर पडलोय. मुंबईकर बघा सुट्टी भेटले आणि आल्याला बसून राहते आरामात. आता ते माणसं कामाच गेली.
तो टाइमपास दाजीचा टाइमपासच आहे.
ही काय आमची मम्मीने आली आहे आज, आत्ती पण आली
अरे बस ये.
पडला ना
आहे.
आई जो नवीन एक माणूस आणलाय.
तुमचा तुमचा माणूस आला.
बस बस, काम नाही तर केलं तर नाही खा तरी आता.
घे घे.
नको नको काय नको.
हा थंडा घे का हवा तर घे.
अरे हे बघ काय काय हाणलंय ते बघ.
फरसाना खाल्ला मी,
पर्सन मात दे. हे बघ
आत्ते आले कामा सगळी.
भारा खाल्ला खाई ना, रताळा पण खाल्ला यार.
रताळी बिताळी हाणली. अरे ह्या काढायचा की कागद?
कागद नाही काढलेलं.
हा?
या कामास आलेलो <laughs> गडी बसून आहे.
कागद काढ.
ह्या पण बसून राहिला, आम्हाला पण बसून ठेवला.
हा ना
शंभू वाजला इथं पप्पाचा.
बारका घे, मोठा घे.
मस्त आहे. रताळी शिजवलेली रताळी. आ हम्म तर रताळी वगैरे खाऊन थोडासा ब्रेक घेऊन आता पुन्हा आम्ही कामास लागलेलो आहे.
मी साधे सकटच खातो.
तर एवढा बघा इकडनं आम्ही, ही माझी पात होती आणि ही पप्पूची, तो काहीतरी तिकडनं जाऊन त्या साईडनं इकडे येत आहे आता.
कशांचा पाव बघला हम्म.
आणि सगळी कापतात. मी आता फक्त भार घेऊन जाईन जे कापलेला भात.
ती वाटत ना त्याला आपला केला.
कोयत्या कमी पडल्या आता. जो आमचा ड्रेस कोड आहे भात कापण्याचा, शर्ट त्याच्या खाली काहीतरी घालायचा आणि डोक्यात बांधायचा. तर एवढा मो एवढा पूर्ण तो मळा कापून झालाय आत्ताच. माणसं जरा आराम करतात सावलीत.
कोयते काय ठेवलं? चला ऊन होऊच्या आधी खायचा.
ऊन होच्या आधी आता काय थंडी पडली आहे. आत्ते आत्ते फुल एनर्जी झाली, एनर्जी एनर्जेटिक झाली आहे, एनर्जी आली आत्तेस.
ओ काकोय.
ही सकाळपासून जी ही सगळी मळे आता कापून झाली आहे आणि माणसं गेलीत खाली कापूसाठी. तर ही मळी कापून झाली आहे आमची कालच. आणि ही या दोन मळ्या, ही तर मोठी होती, सकाळीच कापलेली आम्ही. आणि आता ही कापूसाठी बसलेत माणसं.
त्यांची जरा कोयती आणायची की
आणतो आणतो. ही जरा चांगली झाली ना.
घट झाली काय
बघा कसला सोना पिकून आलाय आता.
जराशी हवी होती कोयती.
आलो आणतो, कापतो मी ते. बाहेर ठेवा आधी, करून इथंच घालतो.
पुढं मागाय नक्की ठेवू अशा
एक ख्याप आणला, घेतला ना मोबाईल. आलो गर्लफ्रेंडचा मेसेज. कामा करताय.
भात कापून मरत होता गर्लफ्रेंड करते.
मला ही हवी रे कोयती.
काय ही बघ
कोयत्यांच्या ह्याच्या खाली असे बाकड्या
आता जातो काम. ए दातात काय असं माझा अवतार आहे काय सो उन्हात ना.
दात लाव तुझं.
हा बघा या साईडला हा कसरुंड आहे, त्याला कोयतीवर येते. अरे हा बघा, हा बघा उलटा येतो. हा बघा ह्यो आहे ना बेकार असतं, ते लागतात. हे लागला तर काय करायचं माहिती आहे, हे ना हे लागलं तर त्याच्या वरची केस आहेत ना, हे लावता पूर्ण हातास पडलं. त्यासाठी काय लावतात माहिती आहे, हीच नाव काय घे या कचरून लावल्यावर काय लावतात,
थांबून दो
भांबुर्ड. हां तर ही आहे ना, ही भांबुर्ड्याची ही ही झाड आहेत, म्हणजे ही पानं आहेत ना, कोवळा नाही घ्यायचा, जरा चांगला घ्यायचा करकरीतवाला. हे बघा तर ही खरखरीत असतं, ह्या ह्या साईडनं जास्तच खरखरीत असतं, आवाजात पण येत असतं तुम्हाला. मग त्या लावायचा म्हणजे हातच लागला ना की त्या असा वरनं चोळायचा, मग ती केस आहेत ना निघून जातात त्याची. माझ्या मगाशी लागला होतं, लाल लाल झाला दिसत असेल तुम्हाला, काय माहीत नाही, पण मगाशी कॅमेरा नव्हता माझ्याकडे दाखवूसाठी तुम्हाला. तर हे हे लावायचं असतं, म्हणजे प्रॉब्लेम इथं असला तरी सोल्युशन पण इथंच आहे. तर ही झाडं आहेत ना, ही बांबुर्ड्याची, ही प्रत्येक या बांधान बांधान सगळीकडे असत.
असे पाणी बिणी पिये बा.
आणि कसरुंडा पण भरपूर आहे तिथं, कसरुंडा. आणि आमचं दाखवतो किती एवढं झालंय कापून आहे, अर्ध अर्धा झालाय मळा कापून, एवढंच राहिलं आता ते. का अर्धा भात आम्ही तिकडं पण सुकवलेला आहे ह्याच मळीचा, आणि त्याचा आम्ही वेगळा टाकलेला आहे, तो तिकडं कापताय, वाट करताय तिकडनं पुढं वरती आपल्या त्या खळ्यावर जाऊसाठी. इकडे बघा ही फुलपाखरं आहेत, दिसत असतील का झूम करते. हे बघा आता या सीझनला ना फुलपाखरं ही अशी भरपूर भेटतील बघूस, भेटतात बघूस. अशा प्रकारे जवळजवळ अर्ध्या तासान तरी ह्या बघा ह्या सगळा आमचा झालाय भात कापून. ही मळी हा करतो ना,
त्याला ह्याच्यात ठेव तुझा ठेव काय टाकायची.
आत्ते तापले उन्हात ना.
ह्या एवढा भात उंच आहे ना, भात लय उंच आहे, त्यामुळे त्यास जास्तच जागा लागता. ती तिकडं अर्धी घातली त्या साईडला, ह्या साईडला सुकून नेलं, नेऊ म्हणजे नेऊन सुकूच घातलं तिकडं, तिकडं अर्धा, ही पूर्ण मळीभर. जा सावळीत बस जा. तर आता आपण चाललो मेडका आणूसाठी. जसं कास पठार आहे ना तसं हे आमचा पठार आहे, पण कास पठारावर फुलात आमच्याकडे या गावात आहे. तर आता आपण आलो इथे मेडके वगैरे ठेवले ना तिथं आलो आहे. आणि हे कशासाठी लागतं काय ते तुम्हाला याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आता आपण हा व्हिडिओ इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्कीच सांगा, आणि जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. बाय.